तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण लॉंग आणि शॉर्टचा अर्थ समजून घेतला, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण longest आणि shortestचा अर्थ समजून घेऊयात. तर वेळ न घालवता स्टार्ट करूया आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. तर आज आपण पाहणार आहोत longest आणि shortest. Longest म्हणजे सर्वात लांब आणि shortest म्हणजे सर्वात आखूड. तर आपण आता इथे पाहूयात. तर इथे थ्री व्हेकल्स दिलेले आहेत. हा एक आहे ट्रक आणि ह्या दोन्ही कार्स आहेत. तर ह्या तिन्ही व्हेकल्समधलं सर्वात मोठं काय आहे? तर हा ट्रक सर्वात मोठा आहे म्हणून longest आहे. आणि ह्या इथे दोन कार्स दिलेल्या आहेत. तर याच्यातले सर्वात छोटी कोणती आहे? तर हे पहा, ह्या ट्रकपेक्षा थोड छोटी आहे ही कार आणि आणि ह्या कारपेक्षा मोठी आहे ही कार. त्याच्यासाठी आपल्याला longest आणि shortest हा शब्द वापरायचा आहे. तर आखूड म्हणजे लहान, मग सर्वात आखूड कोणती आहे? ही वाली, म्हणजेच आखूड म्हणजे लहान आणि ही सर्वात लहान आहे, मग ही आहे shortest. चला आता खाली काय दिले ते पाहूयात. Colour the box below the longest caterpillar, म्हणजे कलर करायचा आहे बॉक्सला, पण कोणता करायचा आहे? जो कॅटरपिलर सर्वात लांब आहे. तर ह्या तिन्हीमधला कोणता आहे बरं? हा वाला आहे. मग या बॉक्स खाली कलर करूया. आणि जर ह्या लॉंगेस्टच्या जागेवर shortest असा शब्द आला असता तर इथे कलर ह्या बॉक्समध्ये कलर केला असता. तर आता आपण खाली काय दिले ते पाहूयात. Colour the box near the shortest queue, म्हणजे कलर करायचा आहे बॉक्सला, पण कोणत्या? जी सर्वात छोटीशी क्यू आहे. क्यू म्हणजे रांग, क्यू म्हणजे रांग. तर ह्या तिन्ही मधले कोणती रांग सर्वात छोटी आहे? ही वाली. मग ह्या बॉक्सला आपण कलर करूया. आणि जर ह्या शॉर्टेस्टच्या जागेवर longest शब्द आला असता तर ह्या बॉक्समध्ये कलर केला असता. तर तुम्हाला longest आणि shortest म्हणजे काय कळालंच असेल. Longest म्हणजे सर्वात लांब आणि shortest म्हणजे सर्वात आखूड. तर माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.